अमरावती जिला खो खो एसोसिएशन व स्वर्गीय प्रभाकर राव थेटे मित्र मंडल द्वारा छब्बीसवीं विदर्भ अजिंक्य खो खो स्पर्धा महिला व पुरुष वर्ग का दिनांक छब्बीस से अट्ठाईस जनवरी तक आयोजन किया गया है। यह स्पर्धा युवक क्रीड़ा मंडल मुधोळकर पेठ क्रीडांगण पर आयोजित है। स्थानीय पत्रकार परिषद में ये माहिती प्रदान की गई। इस खेल में अमरावती के दिग्गज नेता जो एक दूसरे को हमेशा खो देते रहते हैं, वे भी अपनी उपस्थिति दर्शाएंगे। प्रस्तुत है पत्रकार परिषद, समाचार संकलन अशोक भाई जोशी।
मी प्राध्यापक डॉक्टर रवींद्र कडू, अमरावती जिल्हा खो खो असोसिएशन आणि स्वर्गीय प्रभाकरराव थेटे मित्र मंडळाद्वारा आयोजित विदर्भ अजिंक्य खो खो स्पर्धा या दिनांक सव्वीस जानेवारीपासून तर अठ्ठावीस जानेवारीपर्यंत होऊ घातलेल्या आहेत. संपूर्ण विदर्भातून महिला आणि पुरुष अशा साधारणपणे साडेतीनशे खेळाडू या सगळ्या स्पर्धामध्ये सहभागी होतील. स्पर्धा ह्या या या स्पर्धेमधून विदर्भातील खेळाडूंची निवड होईल आणि विदर्भाचा एक संघ तयार होईल. याच्यामध्ये या स्पर्धेचं उद्घाटन माननीय अनिलजी बोंडे, खासदार अमरावती, त्याचप्रमाणे श्री जगदीश भाऊ गुप्ता, पालकमंत्री, माजी पालकमंत्री अमरावती आणि आपल्या अमरावतीच्या लोकप्रिय आमदार सुलभाबाई खोडके, तसेच अतिथी म्हणून माजी महापौर विलास इंगोले, तुषार भारतीय आणि उपसंचालक क्रीडा उपसंचालक विजय संतान यांची उपस्थिती राहतील. त्याचप्रमाणे विदर्भ खो खो असोसिएशनचे पदाधिकारी आहे आपल्याच अमरावतीचे माननीय प्राध्यापक सुहास पांडे आणि इतर सगळे पदाधिकारीसुद्धा याच्यामध्ये उपस्थित राहतील. या तीन दिवसीय सोहळ्यामध्ये ज्याप्रमाणे प्रभाकरराव थेटेंनी आपलं संपूर्ण आयुष्य या खो खो करता खर्ची केलं आणि एक उत्कृष्ट खेळाडूमधून अमरावतीमध्ये त्यांचं नाव होतं, या निमित्ताने अमरावतीमध्ये खो खो खेळाडू खो खो जी खेळ आहे हा जिवंत असावा आणि यापासून प्रेरणा मिळावी या उद्देशाने त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ यांचं आयोजन आपण केलेलं आहे. पारितोषिक वितरण समारंभ हा अठ्ठावीस तारखेला होईल. अठ्ठावीस तारखेला या बक्षीस वितरण समारंभामध्ये अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट यशोमती ठाकूर ह्या असतील, माननीय आमदार रविभाऊ राणा असतील, तसेच माजी पालकमंत्री प्रवीणभाऊ पोटे या कार्यक्रमाला उपस्थित असेल. या प्रसंगीसुद्धा माननीय जगदीशभाऊ राहतील, जगदीश गुप्ता राहतील, अमरावतीचे माजी महापौर मिलिंदभाऊ चिमोटे आणि गणेश जाधव आणि माजी अध्यक्ष पंजाबराव देशमुख अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे राजेंद्र महल्ले यांच्या उपस्थितीत हा वितरण बक्षीस वितरण सोहळा समाप्त होणार आहे. या सगळ्या समारोपा समारोहाला साधारणपणे एक पाच लाख पस्तीस हजार रुपये असा खर्च अपेक्षित आहे आणि कुठलंही शासनाचं अनुदान न घेता किंवा कुठली मदत न घेता प्रभाकरराव थेटे यांची मित्रमंडळीच्याच डोनेशनमधून याचं आयोजन करण्यात येत आहे. त्यामुळं या सगळ्या आयोजनामध्ये सगळे मित्रमंडळी स्वखुशीने आणि स्वतः प्रेरणेने या सगळ्या स्पर्धा यशस्वी करण्याकरता मदत करीत आहे. सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतो की या स्पर्धेकरता आपण सगळ्यांनी आपण आमंत्रित आहात आणि उपस्थित राहा ही विनंती. धन्यवाद.